नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, कृषी व ग्रामीण विकास बँक म्हणजे नाबार्ड बँकेमार्फत कार्यालयीन सहाय्यक पदांची पर्मनंट अशी भरती केली जाणार आहे. जर 2024 मध्ये तुम्हाला एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा पर्मनंट असा जॉब पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. तब्बल 108 पदं या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे आणि ज्यासाठी 21 ऑक्टोबर 2024 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करणं अनिवार्य असणार आहे. 10वी पास तुम्ही असाल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. 35,000 रुपये प्रति महिना इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे अलाउन्सेस आहेत ते देखील तुम्हाला ठिकाणी दिले जाणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, National Bank for Agriculture and Rural Development म्हणजेच कृषी व ग्रामीण विकास बँकेमार्फत ग्रुप सीच्या ऑफिस असिस्टंट पदांच्या वॅकन्सीज भरल्या जात आहे. पर्मनंट अशी पोस्ट असणार आहे. जर 2024 मध्ये तुम्हाला एक गव्हर्नमेंट जॉब पाहिजे असेल तर तुमच्यासाठी ही वॅकन्सी एक चांगली संधी असणार आहे, कारण फक्त 10वी पास उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. तब्बल 108 पदं या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. जर तुमचं वय 18 ते 30च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. 35,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे पण अलाउन्सेस आहे ते देखील तुम्हाला ठिकाणी दिले जाणार आहे. आणि यासाठी 2 ऑक्टोबर 2024 पासून 21 ऑक्टोबर 2024 पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहे. वॅकन्सीचं स्टेट वाईज डिस्ट्रीब्युशन म्हणजे प्रत्येक स्टेटसाठी किती वॅकन्सीज असणार आहे, तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन किती असायला हवं, त्यानंतर एज लिमिट, किती फी असणार आहे, सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे, या संदर्भात सविस्तर नोटिफिकेशन अजून वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेलं नाही आहे. ज्यावेळेस या संदर्भात सविस्तर नोटिफिकेशन येईल त्यावेळेस यावरती आपल्या चॅनलवरती एक सविस्तर व्हिडिओ बनवला जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. 2 ऑक्टोबर 2024 रोजी या संदर्भात सविस्तर नोटिफिकेशन www.nabard.org या संकेतस्थळावरती येणार आहे. त्यानंतर आपल्या चॅनलवरती या संदर्भात सविस्तर व्हिडिओ बनवला जाणार आहे. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धतीने मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला अधिक अधिक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.